आज समाजामध्ये धर्म आणि जातीच्या राजकारणामध्ये फार मोठ्या प्रमाणात उदात्तीकरण केलं जातं. मग खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं म्हणणाऱ्या साने गुरुजींची आपल्या समाजाला गरज आहे. गुरुजी फार चिंतित व्हायचे की माणूस माणसाशी माणसासारखा वागत नाही, याला जगण्यासाठी जात आणि धर्म का लागतो? हा जातीविना किंवा धर्माविना जगू शकत नाही का, किंवा संप्रदायाविना जगू शकत नाही का? या गोष्टीमुळे चिंतित व्हायचे गुरुजी. गुरुजींना आयुष्य फार कमी लाभलं, पण फार हळूहळू होतं त्यांचं मन. त्यांचा समाजवादाची व्याख्या होती त्यांची. या देशामध्ये सर्वांना अंग झाकता येईल एवढं वस्त्र, पोट भरता येईल एवढं अन्न आणि राहायला निवारा मिळावा एवढंच त्यांची समाजवादाची व्याख्या होती. ते म्हणायचे, त्यांची अशी धारणा होती की या समाज देशामध्ये समाजवाद ह्या देशाचा खरा आत्मा आहे. काय असतं समाजामध्ये? कल्याण फक्त. कारण या देशात गरिबी, अशिक्षितता, दलितता इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. मग इतकं सगळं असताना या समाजाला समाजवादाची गरज आहे, हे गुरुजींचं मत होतं. गुरुजी फार